Hello friends, welcome back to my Sanvi Fashion YouTube channel. आजच्या व्हिडिओमध्ये खूप सुंदर असे ब्लाऊजचे डिझाईन्स तुम्हाला दाखवणार आहेत. खूप वेळा आपण खूप महागडे असं साड्या घेतो, परंतु ब्लाऊज कसे शिवावेत हेच आपल्याला कळत नाही. पैठणी साडी असेल किंवा डिझायनर साडी असेल, प्रत्येक साडींवरती वेगळे ब्लाऊज डिझाईन्स चांगले दिसतात. जे काठपदराच्या साडीवरती ब्लाऊज डिझाईन्स आहे तेच जर आपण डिझायनर साड्यांमध्ये शिवत असेल तर त्याचे लुक आपल्याला हवे तसे मिळत नाही. म्हणून डिझायनर साड्यांवरती कसे ब्लाऊज डिझाईन्स आपण घेतले पाहिजेत आणि काठपदरांच्या साड्यांवरती कसे ब्लाऊज डिझाईन्स असायला पाहिजे हेच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याकरिता व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि अजूनही माझ्या सान्वी फॅशन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहेत तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच ट्रेंडिंग फॅशन व्हिडिओ पाहण्याकरिता बेल आयकॉनलाही प्रेस करा. काठपदर साडी असेल किंवा पैठणी किंवा कुठलीही पेशवाई साडी असेल तर या साड्यांवरती ब्लाऊजचे गळे हे कसे असावेत. साडी खूप हेवी आहे तर ब्लाऊज अगदी सिंपल असावं. साडी ही खूप वर्कची आहे त्याचसाठी देखील ब्लाऊज हे सिंपल असावं, कारण त्याचं लुक हे आपल्याला परफेक्ट दिसेल. साडी जर तुमची खूप सिंपल आहे तर ब्लाऊज थोडं त्यावरती हेवी असावं, हेवी डिझाईन्स असावं. आता ब्लाऊज आता साड्यांमध्येच आलेले असतात, मॅचिंग असतात. मग अशा ब्लाऊजवरती कुठले आपण डिझाईन्स घेऊ शकतो तर बॅकनेकमध्ये तुम्ही खूप छान असा राऊंड शेप गळा घेऊ शकता. गोल गळा हा खूप सुंदर दिसतो, याला दोरी तुम्ही मागून लावू शकता. हे गोल गळा करत असताना तुम्ही त्यावरती काही लेस देखील वापरू शकतात, तसेच स्टोनची लेस जे देखील तुम्ही इथे वापरू शकतात. पॅचवर्क गळे देखील खूप सुंदर दिसतात. साडीचा थोडासा काठ कापून तुम्ही त्याचे पॅच तयार करू शकता आणि पॅचवर्कचा गळा हा काठपदरांच्या साड्यांवरती अगदी उठून आणि शोभून दिसतो. तसेच यामध्ये बोटनेकचे गळे तुम्ही शिवू शकता. बोटनेकमध्ये बॅक डिझाईनमध्ये नेटची नेट लावून तुम्ही डिझाईन्स तयार करू शकता. नेटचा डिझाईन्स गळा हा खूप छान दिसतो. ज्या कलरचा आपला ब्लाऊज आहे त्या कलरचा वेगळा असा नेट आणून तुम्ही हे ब्लाऊज शिवू शकता. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे लेसचा देखील तुम्ही वापर करू शकता. व्ही शेप गळा हा खूप सुंदर आकर्षक दिसतो. पानगळा हा देखील खूप सुंदर दिसतो. ब्लाऊज शिवताना बॅक गळा हा थोडा मोठा असेल तर आपल्या साडीला वेगळं लुक येतं. गळे खूप छोटे छोटे असल्यास ते लुक परफेक्ट दिसत नाही. तसेच काठपदराच्या साडीवरती जो दिलेला काठ असतो तो वापरून खूप छान असे पॅचवर्कचे गळे खूप सुंदर आकर्षक दिसतात. या गळ्यांमध्ये जे स्लीव्ज आपण शिवतो ते देखील वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन्सचे तुम्ही शिवू शकता, जसं की पफ डिझाईन, तसेच हा पफ डिझाईन आणि वेगवेगळे असे डिझाईन्स जे आहेत जे स्लीव्जमध्ये सूट होईल तसे तुम्हाला शिवायचे आहेत. त्यानंतर डिझायनर साड्या असतात, वर्कच्या साड्या असतात, नाईटला विअर करतो आपण त्या साड्या असतात. त्या साड्यांवरती कसे ब्लाऊज शिवावेत, अशा साड्यांवरती तुम्ही स्लीवलेस वापरत असाल तर स्लीवलेस ब्लाऊज खूप सुंदर आकर्षक दिसतं. यामध्ये नेट वापरून तुम्ही ब्लाऊज शिवू शकता. पार्टीवेअर साड्यांमध्ये नेटचा वापर करून मोस्टली ब्लाऊज शिवल्यास खूप सुंदर आकर्षक लुक मिळतं. तसेच यामध्ये वी नेक गळा खूप सुंदर दिसतो. समोरून देखील तुम्ही वी नेक गळा शिवू शकता आणि मागून देखील मोठा ब्रॉड असा वी नेक गळा शिवून तुम्ही त्या गळ्याची साडीची शोभा अजून वाढवू शकता. यामध्ये तुम्ही जास्तीत करून बोटनेक गळे शिवावेत आणि प्रिन्सेस कट ब्लाऊज असावं, कारण जे डिझायनर किंवा नेटच्या साड्या असतात या साड्या खूप पातळशा असतात, त्याच्यामुळे यामध्ये कटोरी ब्लाऊज शिवण्याऐवजी तुम्ही प्रिन्सेस कट किंवा वन टक्स असे ब्लाऊज शिवू शकता. आणि यामध्ये जे आपण ब्लाऊजचे डिझाईन्स टाकतो आहे हे सिम्पलमध्ये पण छान असे वेगवेगळे प्रकारचे डिझाईन्स अवेलेबल असतात. बोटनेकमध्ये मागून तुम्ही एक त्रिकोणी शेपचा गळा हा खूप सुंदर दिसतो, ट्रायंगल शेपचा. तसेच यामध्ये तुम्ही डोरी लावून किंवा नोट लावून देखील खूप सुंदर हा गळा दिसतो. तर अशा प्रकारचे डिझायनर ब्लाऊजमध्ये तुम्ही गळे टाकू शकतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.